विषय काय झाला माहिती आहे काय? माझी सगुनी गेली तिकडे मायाला पाच दिवस, म्हणली जाऊन येतो, ते असते ना काहीतरी ते परातन काय काय, गेली म्हणून जाऊन दे. तिथनं मला हिनं फोन केला दुसऱ्या दिवशी, घा रडा लागली. झालंय काय म्हणलो, मला सुधरे ना काय, रडाले आपलं लगेच घाया होतंय आपण. झालंय काय म्हणलो, नाही नाही म्हणली, इथल्या बायका नावं ठेवायला तुम्हाला आणि काय काय ते चालू यार मिटवा म्हणली, नाही मला काय जगू देत नाही त्या बायका. तिथली कोणतरी बाई येऊन तिला म्हणली, काय बाई एवढं शिकली आणि दाल्ला काय तुला चांगला मिळाला नाही, अडाणी दाल्ला मिळाला, कुठं बघेल तेव्हा शेतातच असते काम करीत, आणि आयट्या आयट्यावाल्या पोरग्या जागा लगीन करून घेतले. त्या आईला आयट्या म्हणल्या माझं डोसकं फिरले. I T आणि आयट्या म्हाताऱ्या वाघाने काय घेते हो. तर ती गेली तर दुसरी आली. काय नाही दाल्ला काय तुझा चांगला नाही, दोन दाताचा दाल्ला आहे आणि आयट्याला काहीतरी कामाला आहे, गिरीज बिरीज भरतोय, मला ऐकाय मिळाले. ज्या आईचा म्हणलो रातभर तिची मला बाहेरच्या देशातली कामं करीत बसतोय आम्ही आणि आयट्या आई माझ्या आयट्या नव, I T I T information technology असं काय म्हणतात त्याला. हिच्या आईचा झगा हिच्या हा आणि लागली हिचं पोरगा आहे दहावी नापास, ते बघायला रडलं हा, आणि लागली तिकडे येऊन सांगायला पोरग काय दाल्ला तुझा आयट्या आयट्यामध्ये आणि फायट्यामध्ये आहे. तुझ्या पोरग्याला शिकवायचं बघ आधी. <laughs>